नमस्कार लाडक्या बहिणींनो, सर्वप्रथम तुम्हाला मानाचा जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. बहिणींनो, आज व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा म्हणजे व्हिडिओचं थंबनेल आता तुम्ही बघितलं असेल की लाडक्या बहिणींनो सावधान, KYC संदर्भात मागच्या व्हिडिओमध्ये खोटी माहिती होती, लवकर संपूर्ण सत्य जाणून घ्या. तर बहिणींनो बघा, कुठला मी व्हिडिओ बनवला होता, कुठली माहिती खोटी गेली, काय ती सर्व काही माहिती तुम्हाला मी सांगणार आहे. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओ याच्यासाठी शेवटपर्यंत बघा की संपूर्ण माहिती तुम्हाला इथे व्यवस्थित अशी समजेल, त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहायचा. मी तुम्हाला दाखवतो की मी ते कुठले व्हिडिओ बनवले होते आणि त्यावेळेची माहिती काय होती, आताची माहिती काय आहे. तिथे खाली काही लोक कमेंट करत आहेत की ही माहिती खोटी आहे, असं आहे, तसं आहे, तर त्यासाठी मी हा व्हिडिओ आज बनवत आहे आणि एकंदरीत खरी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्याचं काम मी इथं करत आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्हाला बघत राहायचं आहे. पहिली गोष्ट तुम्हाला सांगतो बहिणींनो की कुठला व्हिडिओ होता तो आणि काय त्यावेळेची सिच्युएशन होती आणि काय त्यावेळेची अपडेट होती. आता तो व्हिडिओ तुम्ही आता बघत असाल तर तिथं तुम्ही निगेटिव्ह कमेंट करणारच आहे, त्याच्यामुळे मी काय करू शकत नाही. त्यावेळेस काय बातमी होती, आता काय बातमी आहे, आता काय ते KYC अपडेट झालेलं आहे काय, ते सगळी माहिती सांगतो. व्हिडिओ शांतपणे बघा, भले तुमचा पाच ते सात मिनटं वेळ जाईल, पण संपूर्ण काय म्हणता येईल त्याला माहिती तुम्हाला समजेल. आणि आप तुम्हाला वाटत असेल म्हणजे तुमच्यात आणि माझ्यात जो काय दुरावा निर्माण झाला आहे, तुम्हाला वाटत असेल की मास्तर आता खोटी माहिती देऊ राहिलं की काय, तर तसं काय मा माहिती नाही आहे खोटी, ती खरीच माहिती आहे. आता मी तुम्हाला सांगतो नेमका मी काय व्हिडिओ बनवला होता आणि त्यावेळीची माहिती काय होती ना आताची काय होती. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, ठीक आहे. तर बघा बहिणींनो, मी हा एक व्हिडिओ बनवला होता की लाडक्या बहिणींनो थांबा, KYC करत असाल तर तुमचे मोठे नुकसान होईल, आत्ताच KYC करू नका. हा एक व्हिडिओ बनवला होता आणि त्याच्यानंतर हा एक व्हिडिओ टाकला होता की धक्कादायक बातमी, थांबा लाडक्या बहिणींनो, KYC करू नका, सावधान. आता हे दोन व्हिडिओ मी का टाकले होते त्याचा आधी तुम्हाला स्पष्टीकरण देतो आणि त्यावेळीची माहिती काय होती आणि आताची काय ते पण तुम्हाला सांगतो. पण पहिल्या गोष्ट सांगतो, हे दोन व्हिडिओ मी का टाकले होते बहिणींनो. हे व्हिडिओ बनवून मला झाले वाटतं तीन ते चार दिवस आणि त्यावेळेस अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसला KYC करा म्हणून असा एक जी आर आला होता बघा. तुम्ही सुद्धा तो जी आर बघितला असेल. ओ टी पी बेसिसवरती इथं KYC करायची इथे सांगितलेली होती आपल्याला सरकारने. जे काय महिला व बालविकास विभागाच्या मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी सांगितले की ओ टी पी बेसवरती तुम्ही KYC करा. त्याच्यानंतर बघा अठराला तो जी आर आला आणि लागलीच एकोणावीस तारखेला मॅडमच बोलल्या होत्या की KYC सध्याच्याला करू नका, की आपल्याला इथे KYC ही ओ टी पी बेसवर न करता फेस आणि त्याच्यानंतर थंब घेऊन तुम्हाला KYC करायची आहे. त्याच्या तसा तसं त्यांचं स्टेटमेंट आलं आणि मी त्याच्यावरती व्हिडिओ टाकला की धक्कादायक बातमी की बाबा थांबा, आत्ताच KYC करू नका. मी त्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं, या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं की तुम्ही आत्ताच KYC करायची नाही आहे, तीस सप्टेंबरनंतर तुम्ही KYC करा, असं मी त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला व्यवस्थित अशी माहिती दिलेली होती. आणि मग ज्यांनी तो व्हिडिओ म्हणजे ज्यांनी त्या काय म्हणता येईल त्याला, जे काय आपले मंत्री आहेत महिला व बाल विकास विभागाच्या तटकरे मॅडम, त्यांनी तो त्यांची काय म्हणतात त्यांची बाईट बघितली असं नाही, माझा व्हिडिओ बघितला असेल त्यांनी निगेटिव्ह कमेंट केली नाही. पण ज्या लोकांनी त्यांची बाईट बघितली नाही आणि तो व्हिडिओ त्यावेळेस न बघता आता काल किंवा आज व्हिडिओ बघितला तर ते लोक खाली त्या व्हिडिओच्या म्हणजे ह्या व्हिडिओच्या खाली कमेंट करत आहे की हा माणूस खोटी माहिती देत आहे, म्हणजे मी खोटी माहिती तुम्हाला देत आहे, अशी ते तिथं तुम्ही कमेंट करत आहात. तर बहिणींनो, जे काय भाऊ पण आपले व्हिडिओ बघत असतील तर तुम्हाला मी सांगतो, आपल्या V.D All Exam चॅनलने कधी खोटी माहिती दिली नाही आणि कधी देणारही नाही. मी या क्षेत्रामध्ये आजकालचा काम करत नाही आहे, मी पाच ते सात वर्ष झाले या क्षेत्रामध्ये काम करतो आणि नेहमी विद्यार्थ्यांना सुद्धा असू द्या, आपलं चॅनलचा विशेषतः पोलीस भरतीचा आहे, पण लाडक्या बहिणीची सुद्धा आता आपण माहिती देत आहोत. विद्यार्थ्यांना सुद्धा माहिती आहे की आपण माहिती ही खरीच दिलेली आहे. आणि ज्यावेळेस तुमचे जे काही इतर चॅनलवाले या क्षेत्रात नव्हते तेव्हापासून आपण सरकारकडून आलेल्या माहित्या तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम केलेलं आहे आणि खरीच माहिती आपलं चॅनल देतं आहे. मी कधीही बहिणींनो खोटी माहिती देत नाही. जे भरती करणारे पोरं आहेत त्यांना माहिती असेल आपलं आपलं काय वजन आहे, पोरं आपलं काय म्हणजे आपण कशा पद्धतीने माहिती देतो. तुम्ही आता नवीन माझ्याशी जोडला गेला आहात म्हणून काहींना वाटतं की मास्तर खोटी माहिती देत आहे, पण मी कधी खोटी माहिती दिली नाही आणि कधी देणारही नाही. माझं चॅनल आहे, मी खरीच माहिती देणार. भलेही ते दोन व्ह्यूज मला कमी आले तरी चालतील, पण इतर लोकांसारखं मी थंबनेलला ठेवत नाही की तुम्ही तुम्हाला स्कूटी भेटणार, तुम्हाला कुठं बॅटरी भेटणार, कुठं जहाज भेटणार, विमान भेटणार, आणि आता आतमध्ये सांगत नाही की तुम्हाला काहीच नाही भेटणार. जी माहिती आहे ती सरकारकडून आलेली राहते, खरी खरी माहिती देण्याचं काम तुम्हाला करतो. त्यांनीच सांगितलं होतं की तीस सप्टेंबरपर्यंत थांबा, ते महिला विकास बाल विकास महिला व बाल विकास मंत्री तटकरे मॅडम, म्हणून मी तो व्हिडिओ टाकला होता. आणि आता तो व्हिडिओ तुम्ही आता बघत असाल तर तुम्हाला तो खोटाच वाटणार आहे. मग आता तुम्हाला एकंदरीत काय करायचं, या व्हिडिओमध्ये मी तो के वाय सीचा मुद्दा तुम्हाला क्लिअर करून देतो की तुम्हाला आता के वाय सीचं काय करायचं आहे. तर बघा बहिणींनो, तुम्हाला के वाय सीचं काय करायचं आहे, तर तुम्हाला के वाय सीचं तुम्हाला तुमची के वाय सी ही ओ टी पी बेसवरतीच आता करून घ्यायची आहे. कारण त्याच्यामध्ये त्यांनी बदल केला, ते बोलले की याच्यामध्ये कुठलीही अपडेट होणार नाही आहे. तीस सप्टेंबरच्या आत काय तुम्ही दोन महिन्याच्या अगोदर कधीही के वाय सी करू शकताय, त्यासाठी तुमची वेळ गेलेली नाही आहे. तुम्ही आता जा, उद्या जा, परवा जा, कधी नेट कॅफेवरती जा, मोबाईलवरती करा, पण के वाय सी करत असताना तुमच्या घरात कोणी नोकरीला आहे का नाही का, त्याच्यानंतर पाच एकरच्या वरती शेती आहे का, फोर व्हीलर गाडी तुम्हाला आहे का, तुमचं बँक खात्यावरील नाव, तुमच्या आधार कार्डवरील नाव एक आहे का, याचं होय नाही होय नाही जे काय उत्तरं तुम्हाला प्रश्न तिथे विचारण्यात येतात आणि जे काय प्रश्नांची उत्तरे तुम्हाला ते तिथं वेबसाईटवरती के वाय सी करत असताना विचारतात त्याची उत्तरे योग्य पद्धतीने द्या, जेणेकरून तुमचा फॉर्म हा के वाय सी केल्याच्या नंतर रद्द व्हायला नको, हेच मी तुम्हाला सांगाल. आणि तीस सप्टेंबरच्या नंतर मी तुम्हाला के वाय सी करा म्हटलं होतं, पण ते काही अपडेट येणार नाही आहे असं आपल्याला इथे स्पष्ट झालेलं आहे, अशी आपल्याला इथे माहिती भेटलेली आहे. त्याच्यामुळे तुम्ही तीस सप्टेंबरच्या आतमध्ये सुद्धा के वाय सी करू शकताय, तीही ओ टी पी बेसिसवरती, थंब आणि फेस स्कॅनचं कुठलंही ऑप्शन येणार नाही आहे अशी माहिती आपल्याला इथे भेटली आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ तुमच्या नातेवाईकांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचवा. तुम्ही जुना व्हिडिओ बघत असाल, चॅनलवरती निगेटिव्ह कमेंट करत असाल, म्हणत असाल की मी खोटी माहिती देतो, पण तशा पद्धतीने नाही बा बहिणींनो, तुम्ही संपूर्ण सिच्युएशन समजून घ्या, संपूर्ण बातमी समजून घ्या, संपूर्ण वेळ समजून घ्या की तो व्हिडिओ कुठल्या वेळेला बनवण्यात आलेला आहे हे सुद्धा तुम्हाला बघण्याची काळाची गरज आहे. तुमच्यापर्यंत मी नेहमी खरी माहिती पोहोचणार आहे, त्यामुळे चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या. इतर चॅनलवाल्यासारखी मी खोटी माहिती तुम्हाला कधी दिली नाही आणि कधी देणारही नाही, ही तुम्हाला मी शाश्वती देतो, कारण मला खरं म्हणून टिकायचं आहे. जे पोरं भरतीची तयारी करतात, स्पर्धा परीक्षा क्षेत्रातील आहे, त्या पोरांना माहिती आहे की मी कशा पद्धतीने माहिती दिली. आपण कधीच खोटी माहिती दिलेली नाही आहे. तर त्याच्यामुळे आशा करतो बहिणींनो की तुम्हीही माझ्यावरती विश्वास ठेवसाल, मीही तुमच्या विश्वासाला तडा देऊन म्हणजे तडा देणार नाही. खरी जी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्याचं काम मी आयुष्यभर करत राहील. तर त्यासाठी नक्की चॅनल सबस्क्राईब करा, कारण चॅनल सबस्क्राईब केलं तर आणि तरच तुम्ही खऱ्या माहितीपर्यंत आपल्या व्हिडिओपर्यंत पोहोचताल. कारण व्हिडिओ टाकल्याच्या नंतर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलेलं असेल तर त्याची नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाते. तर आशा करतो बहिणींनो संपूर्ण माहिती ते तुम्हाला समजली असेल. तर धन्यवाद बहिणींनो, हा व्हिडिओ तुम्ही काळजीपूर्वक आणि कंटिन्यू बघितल्याबद्दल.